उच्च अधिकाऱ्यांची जी उणीव या समाजाला लाभली होती ती भरून काढण्याचं काम सन्माननीय दीपकजी कदम सर यांनी केलं आहे. त्यांची या ठिकाणी उपस्थिती आहे. त्यांचा हा आयोजित सत्कार समान यांची उपस्थिती आहे. तर आगमन झाले त्यांचे मनपूर्वक आणि ज्यांचा आपण अभ्युस चिंतन सोहळा या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. स्वागत होताना आपल्याला बरं वाटते की नाही? IPS आपले अधिकारी असावेत हा मूळ मंत्र जो समाजाला दिला, असे सन्माननीय डॉक्टर दीपकजी कदम सर यांना विनंती करतो, त्यांनी हा सत्कार त्यांनी स्वीकारावा. आणि या जेतवन जितके काही संचालक आहेत जेतवन नगरीचे, शाल आणि जेतवन जेत निर्माण सहकारी संस्थेच्या वतीने त्यांना 11,000 रुपये हे धम्मदान त्यांना प्रदान करण्यात येणार आहे. हे सन्मान चिन्ह या सन्मानाचा त्याग केलेले आई वडील बहीण यांनी आपली सर्व जंगम मालमत्ता मिशनच्या आणि विहार निर्मितीसाठी दान केलेल्या संस्कारक्षम कुटुंब प्रणालीस वाहून घेतलेले कृतिशील व्यक्तिमत्व माननीय आयुष्यमान दीपकजी संभाजी कदम सर यांना हा सन्मान चिन्ह प्रदान करण्यात येत आहे. आपण जोरदार टाळ्या, सर्वांना उभं राहून आपण ते सन्मान चिन्ह देणार. एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवूया. अधिकाऱ्यांची निर्मिती या ठिकाणी नांदेडहून केली असे सन्माननीय दीपकजी कदम सर, आंबेडकरवादी मिशनचे प्रमुख, यांना आपण मानाचा जय भीम करूया. जय भीम, जय भीम, जय भीम. धन्यवाद. टाळ्या वाजवा. शाबास.
हस्ते त्यांचा सत्कार तथा या ठिकाणी अभिष्ट सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यांच्या गळ्यात हार घालून त्यांचा वाढदिवस आपण साजरा करा. टाळ्या जोरदार झाल्या पाहिजे. एकदा, अजून एकदा टाळ्या वाजवूया.
नगरच्या वतीनं मी छोटासा एक प्रस्ताविक सादर करणार आहे. आपल्या जेतवन नगरमधील सर्व उपस्थित सभासद, सर्व जनता, महिला, बालबालिका, आपल्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आपले लाडके आंबेडकरवादी मिशन प्रमुख दीपक कदम sir, Anant Raut sir, Jagdish Kadam sir, Ramesh Jakate sir, मी करतो. आम्ही भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या निमित्तानं आम्ही जेतवन नगरच्या वतीनं जेतवन दिनदर्शिका तयार केली आणि त्याचा कार्यक्रम इथे घेतला आणि सभासदांना आणि इतर आसपासच्या काही लोकांना, ज्यांना जमतील त्यांना आम्ही मोफत वाटप केलेलं आहे. आमची संस्था 1986ला निर्माण झाली, तेव्हापासून वेगवेगळे उपक्रम घेतले जातात. आता आमच्याकडे आमचे जे संचालक मंडळ आहे, त्या संचालक मंडळाच्या वतीनं गेल्या 2.5-3 वर्षापासून समाजोपयोगी उपक्रम घेतल्या जातात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान सभेमध्ये जाता आलं आणि त्यांच्या ह्या चळवळीमुळं नमोशूद्र आणि बाकी जे काही चकमा लोक आहेत, तर ते चकमा लोक आज निर्वासित म्हणून राहतात.
पण आपण जे असेल तर ते बहुजन हे म्हणजे जे असेल तर ते राखीव जागा आणि बाकी जे असेल तर ते आपले इमारती बंगल्या झालेले आहेत. आणि बाबासाहेब आंबेडकरांना संविधान सभेत पाठवणारे जे चकमा शरणार्थी आहेत, नमोशूद्राय चळवळ जी होती, ते मात्र आजही विस्थापित आहेत. त्यांना भारताचं नागरिकत्व जे असेल तर ते सुद्धा बहाल करण्यात आलेलं नाही. तर अशा पद्धतीने म्हणजे ज्या लोकांनी त्याग केला तर ते लोक आज निर्वासित आहेत, भारतामध्ये त्यांना रहिवासी नाही, त्यांना जे असेल तर ते म्हणजे सिटिझनशिप जी असेल तर ती सुद्धा नाकारण्यात आलेली आहे. पण आपल्याला सगळ्यांना मात्र अगदी सुखसंपन्नतेमध्ये म्हणजे त्यांच्या बलिदानाची जे काय असेल तर ते फळं आपण भोगतोय, आपण जे असेल तर ते उपभोगतोय आणि ते मात्र शिक्षा भोगतायत. तर अशी जी असेल तर ती परिस्थिती आहे. मला वाटतं की म्हणजे ज्या पद्धतीनं चकमांची अवस्था, कारण काय तर आताचा काळ हा, कारण 10 वर्ष झालेले आहेत, 15 वर्ष पुढचे होतील. आज म्हणजे मनुवादी सरकार हे सत्तेमध्ये आहे, केंद्रामध्ये सत्तेमध्ये आहे, अनेक राज्यामध्ये सत्तेमध्ये आहे. त्याच्यामुळे पुढचा जो काही काळ असेल तर तो मात्र आपला सगळ्यांना फारच म्हणजे अगदी संकटाचा काळ जो असेल तर तो आहे. आणि जे लोक शिक्षित आहेत, आपण सगळं आता ही जशी कॉलनी शिक्षित आहे, तर प्रत्येक शिक्षित लोकांचं फार मोठं कर्तव्य आहे की संविधानाच्या संदर्भामध्ये जी काही जागृती असेल तर ती जागृतीमध्ये आपणाला सहकार्य म्हणजे सक्रियपणे जो असेल तर तो म्हणजे मैदानात उतरणं हे एक सगळ्यात मोठं आपलं आंदोलन जे आज देशामध्ये सगळ्यात मोठं आंदोलन आपलं जो कुठलं, त्याच्यासाठी जे जे काही करता येईल आपणाला तर ते त्यासाठी मला वाटतं की बहुजन समाजानं तयार राहिलं पाहिजे. अन्यथा जे कारण काय तर संविधानाच्या संदर्भामध्ये म्हणजे ज्या वाटचाली म्हणजे त्याला छेडण्यासाठी, बदलण्यासाठी, बायपास करण्यासाठी ज्या गोष्टी सुरू आहेत चकमांना, कारण काय तर चकमाला भारतामध्ये घेताना सुद्धा त्या काळामध्ये 40 गटामध्ये त्यांना विभागून, जसं गडचिरोलीमध्ये, चंद्रपूरमध्ये एक जो असेल तो एक चकमाचा गट त्यांनी आणला, बेंगलोरमध्ये टाकला, दिल्लीमध्ये टाकला, असं भारतामध्ये 40 ठिकाणी त्यांना विभागण्यात आलं. तसं मला वाटतं की म्हणजे महाराष्ट्रातला हा जो काही कट्टर आंबेडकरवादी जो आहे, जो महाबौद्ध म्हणतो आपण, तो जो काही म्हणजे आज लीड करतोय, तर त्याला अनेक गटामध्ये विभागण्याचं जे म्हणजे आपला चकमा होतोय, प्रत्यक्ष होतोय किंवा अप्रत्यक्ष होतोय, रहिवासी आपण एका ठिकाणी राहतोय पण आपण अनेक म्हणजे गटातटामध्ये आहोत, बुद्धिभेद जो असेल तर तो झालेला आहे. त्याच्यामुळं म्हणजे चकमासारखी अवस्था उद्या महाराष्ट्रातील बौद्धांची होऊ नये, महाराष्ट्रातील नाही तर पूर्ण देशातील बहुजनांची होऊ नये, याची जी असेल तर ती काळजी घेणं हे आपण आवश्यक आहे. आणि त्याच्यासाठी वाटेल ते बलिदान जे आहे तर ते देण्यासाठी म्हणून समाजानं पुढे येणं आवश्यक आहे. या ठिकाणी हे प्रबोधन होतं, हा परिसर आपला आहे, बहुजनांचा आहे, हा आंबेडकरवाद्यांचा म्हणजे जो असेल तर तो एरिया आहे, म्हणजे या एरियामध्ये प्रबोधन होत आहे.
जातं. अहो, ते संविधान बदलणार आहे, जरा जागं व्हा, आता झोपून चालणार नाही. त्यांना काय संविधान बदलणं शक्य आहे, त्यांची काय हिंमत आहे, असं आपण म्हणतो. काही जण आपले भडक बोलणारे म्हणतात संविधानाकडे बोट वाकड्या नजरेने दाखवलं तर बोट कापू, त्याचा हात कापू असं म्हणतात. अरे पण तसं नाहीये बाबांनो. या देशामध्ये तथागत भगवान बुद्धांनी केलेली क्रांती या शक्तींनी संपवलेली इतिहासात.
संपवलेली एकदा. एकेकाळी हा देश बुद्धमय होता, परंतु इथल्या लोकांनाच माहित नाही की हा देश बुद्धमय होता, अशी स्थिती निर्माण केलेली त्यांनी. आणि या देशाचा इतिहास क्रांती आणि प्रतिक्रांतीचा इतिहास आहे हे बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान देऊन 26 नोव्हेंबर 1949 ला एक समतावादी क्रांतीची सुरुवात केली आहे. क्रांती झाली आहे इथे.
शेवटचं सत्र आहे, थोडं टाळ्या वाजवा.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षा, जेतवन गृहनिर्माण मागासवर्गीय गृहनिर्माण संस्थेचे अध्यक्षा शांताताई राखे मॅडम, जगाते सर, आत्ताच या ठिकाणी आपलं संपूर्ण प्रबोधन केलेले, घराघरात संविधान होईल आपला भारत महान, असा संदेश ज्यांनी दिला ते असे माझे गुरुवर्य डॉक्टर आनंद राऊत सर, आजचे सत्कार मूर्ती की ज्यांनी आता सर्वांना ते विदित आहे की ज्यांनी सर्वसामान्य समाजातून अधिकारी IAS, IPS, IRS या कॅडरचे अधिकारी निर्माण घेण्याचा त्यांनी करण्याचा त्यांनी जी वसा घेतलेला आहे तो अतिशय अतुलनीय असे माझे बंधू दीपक कदम सर, डॉक्टर भीमराव राऊत जे संविधानाचे चांगले गाढे अभ्यासक आहेत, ते फार अल्प बोलले आपल्याशी. तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले जेतवन गृह निर्माण संस्थेचे सर्व सदस्य, अधिकारी, पदाधिकारी आणि संचालक मंडळ आणि या ठिकाणी विविध नगरातून, शेजारपाजारच्या विविध नगरातून या ठिकाणी आलेले माझे सर्व बांधव, आज माझा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी साजरा करण्यासाठी जे तुम्ही
जमलेल्या बंधू आणि भगिनींना माझा सप्रेम जय भीम करते. आज आपण कशासाठी जमले आहोत हे सर्वांना ज्ञात आहे. सरांनी, शिरीष कांबळे सरांनी कधीही त्यांनी वाढदिवस साजरा केलेला नाही, आपल्यासमोर कबूल झालेले आहेत, म्हणून आपण त्यांचा सन्मान खूप चांगल्या पद्धतीनं केलेला आहे. त्यांचा वाढदिवस आपण छान प्रकारे साजरा केलेला आहे. धम्मात सांगितलेल्या रीतिरिवाजाप्रमाणे आपण साजरा केलेला आहे. बुद्धवंदना, धम्मवंदना करून. <clears throat> आणि त्यानंतर मी त्यांना एक आशीर्वादपर दोन शब्द बोलते. बुद्धाच्या धम्माच्या आणि संघाच्या प्रतापाने कांबळे परिवाराचे जयमंगल होते लिहावीत अशी आपल्याकडून प्रेरणा मिळो आणि त्यांनी खूप प्रगती करो, खूप प्रगतीपथावर जावो, अशी मी भगवंताकडे सदिच्छा व्यक्त करते. <clears throat> आणि आपल्यासमोर.